नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
महिलांना कामाच्या ठिकाणी सुरक्षित वातावरण उपलब्ध करून देण्यासह त्यांच्यामध्ये सकारात्मक विश्वास निर्माण करण्याची जबाबदारी संबंधित संस्था प्रशासनाची आहे, असे प्रतिपादन Maharashtra राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar यांनी केले. त्यांनी महिलांना अत्याचाराविरुद्ध न घाबरता पुढे येऊन अंतर्गत तक्रार निवारण समितीकडे तक्रार दाखल करण्याचे आवाहन केले. त्या Pune येथे आयोजित POSH कायदा जनजागृती कार्यशाळेच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होत्या. rupali chakankar म्हणाल्या की, कामाच्या ठिकाणी असलेल्या तक्रार निवारण समितीने सामाजिक जबाबदारी बाळगून महिलांच्या तक्रारींची गांभीर्याने दखल घ्यावी आणि कायद्यानुसार प्रक्रिया राबवून न्याय मिळवून द्यावा. कामाच्या ठिकाणी होणाऱ्या लैंगिक छळाला प्रतिबंध आणि निवारण करण्यासाठी असलेल्या कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्य महिला आयोग कटिबद्ध आहे, असेही त्यांनी सांगितले.